हलाम रे बाय.
सांगते तुका ऐसे सबा अरे बुरालाच गेला.
मंगारी ओरा मंगारी ओरा दुरु मंगारी ओरा हलाम रे बाय.
हा बा
अरे मंगारी ओरा मंगारी दिया मंगारी दिया तो पाहिजे बस. हलाम रे बाय. अरे
घेऊन द्या त्याचे
मम्मा वरती वरती वरती. हलाम रे बाय. अरे
ऐसे तुका
मंगारी दिया
बुरा चला अजित बुरा चला नाही सांगते तुका बघा.
बघा. हलाम रे बाय. अरे
टाक.
नुसते कडक पडले.
उपात.
पल्ली कल्याण पल्ली कल्याण पल्ली कल्याण. हलो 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 पिस्ते मी उभा. हा हम्म चालते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण सकाळी मांदेली मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. समुद्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे मासे आढळत असतात. तर आता आम्ही आमच्याच गावाच्या सरळ थोडंच पुढे म्हणजे किनाऱ्याच्या जवळच मासेमारी करणार आहोत. तीन किलोमीटर इतकं लांब जाऊ आणि तिथे आपण मासेमारी करू, कारण तिथे मांदेली आहेत अशी आपल्याला बातमी भेटलेली आहे. तर आजची मासेमारी ही मांदेलीची असणार आहे, समुद्रातील सोने. वातावरण चांगलं असेल ना तर आपण किनारासुद्धा बघू शकतो, एवढे आपण जवळ असणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मांदेली, जिवंत मांदेली पाहणार आहोत, जी एकदम सोन्यासारखी चकाकतात. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता आमची बोट गावातून बाहेर पडली आहे. आमचा गाव आहे आणि आज वातावरण पावसाळे आहे, दिवसभर पाऊस पडणार आहे. मित्रांनो, आज आपल्या बोटीमध्ये अजितदादा आला आहे. आपल्यासोबत मासेमारी करण्यासाठी अजितदादा सुद्धा असणार आहे. आणि प्रिन्स, गॉडविन मामा मागे आहे, शिमोन आहे आणि दादा पण मागे आहेत. आजचं वातावरण बघा मित्रांनो, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि रात्री तर खूप सारा पाऊस पडला. आणि गावातील बोटीसुद्धा खूप सारे चालत बघा. एक बोट आहे, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, खूप सारी लाईनच लागली बोटींची.
वातावरण खूप भारी आहे, पण पाऊस नाही पडला पाहिजे, कारण पाऊस असला ना की अंग भिजते. भले आपण रेनकोट घालतो पण तरीसुद्धा आतमध्ये पाणी जातो आणि दिवसभर ओल्या कपड्याने राहायला लागते. तर मासेमारी करताना पाऊस असला ना की खूप कंटाळा येतो. बघूया आता तरी जरा वातावरण साफ झालंय आणि मासेमारी करताना जर पाऊस नसला तर अजून जास्त मजा येईल. हात करा, एक दोन तीन. मित्रांनो, बोट आता गावाच्या बाहेर पडले. मागे तुम्हाला गाव दिसत असेल. आपली बोट आता गावापासून दोन किलोमीटर लांब आले. काल जाली फाटली होती त्यांनी, त्या जालीची शिलाई करायचं काम चालू आहे. मित्रांनो, खोल समुद्रामध्ये मासेमारी करताना बऱ्याच वेळी जाली फाटून जातात आणि त्यांची मेंटेनन्स समुद्रामध्येच करायला लागते. म्हणजे आज जाली फाटली ना तर उद्या मासेमारीसाठी ती जाली पुन्हा तयार करायला लागते आणि जर जास्तच जाली फाटली असेल तर ती घरी उतरवून त्याचं काम पूर्ण करायला लागते, म्हणजे ती आधीसारखी नवीन बनवायला लागते. आता बोटीच्या मागे जाऊया. आज बोटीची ड्रायव्हिंग सिमोन करते. सिमोन. आणि हे बघा मित्रांनो, वायरलेस. खोल समुद्रामध्ये जिथे ने आपल्या मोबाईलचं नेटवर्क संपते तिथे वायरलेसचा वापर करतो. आणि हे जी पी एस आहे मित्रांनो, दाबो. या जी पी एस वरती आपलं मासेमारीचे लोकेशन सेट असते आणि तिथे जाऊन आपण आपली मासेमारीची जागा नांगर टाकून उचलतो. हे मोड्स आहेत जी पी एसमध्ये. हा बघा मासेमारीचा पोझिशन नंबर. आणि ही आपली बोटीची इंजिन आहे, लेलँडची ॲक्च्युली. मित्रांनो, आता मासेमारीच्या ठिकाणी आपली बोट पोहोचली आहे आणि नांगर टाकून आम्ही दारी उचलणार आहोत. चला आता नांगर टाकू आणि आपली कौ बाहेर काढू.
मित्रांनो नांगर भरलेला आहे. आता पावरी उचलायला आपण सुरुवात केली, नांगर उचलायला सुरुवात केली. सहज आपल्या नांगराला अडकलाय. बघा मित्रांनो, सहज भरलेला आहे नांगराला. बघा बघा का उचलले. बस बारा जाऊ आपल्याला. बस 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 सोलके मारा, बस फुगा बंद. मित्रांनो आता जाली लावायची वेळ झाली, म्हणजे आपल्या डोली लावायचा टाइम झालेला आहे. प्रिन्सने आता जाली उसपायला घेतल्या. चला मित्रांनो, आता जाली आपण पाण्यामध्ये खलायला सुरुवात केली. पहिली जाली खलली पाण्यामध्ये आणि पाण्यालाच प्रवाह एक नंबर असणार आहे. समुद्र किनाऱ्याच्या जवळ पाण्याचा वेग जास्त असतो, कारण इथे खाडीच आहे ना, खाडीच्या थोड्याच बाजूला आपण आहोत आणि त्याच्यामुळे इथे पाण्याला वेग जास्त आहे. बघा जाली टाकली आणि टाकल्या टाकल्या बघा लगेच जाली खेचते आपोआप. जाली पाण्यामध्ये खलायला नाही लागणार, एवढं पाण्याला प्रेशर आहे. हॅलो हॅलो बघा ना मित्रांनो, पाण्याला काय प्रेशर जाते बघा. हा Prince, fire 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 fire.
काय नाही.
बघा मित्रांनो, खोला टाकल्या पाण्यामध्ये आणि डोल बघा पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर डोल कशी उघडते आणि मासे कसे आतमध्ये शिरत असतील ना ते तुम्हाला आता समजत असेल. खालची बाजू खाली जाते, वरची बाजू वरती राहते आणि दोन्हीच्या मध्ये जो पाणी वाहतो त्या पाण्यामध्ये पोहणारे मासे जालीमध्ये आतमध्ये शिरतात. बघा आपली डोल आहे ना ती अख्खी आता उघडली आहे, पाण्याच्या प्रवाहामुळे आपली डोल अख्खी उघडले. आता या डोलीमध्ये पाण्याबरोबर जे मासे वाहून जातात ते डोलीमध्ये आतमध्ये अडकतात आणि ते शेवटला आपल्या खोल्यामध्ये पोचतात, कारण पाण्याच्या वेगामुळे मासा असा ढकलत ढकलत खोल्याच्या पदरावरती जातो. पाण्याला जाम वेग लागलाय, जाली आपोआप पाण्यामध्ये खळल्या जातात, म्हणजे पाण्यामध्ये उसपायला लागत नाही, एवढं पाण्याचा वेग जाते. बघा ना सर्व दोऱ्या वगैरे सर्व कसं वाहते पाण्याबरोबर. सावकाश, अजून एक बोक्षी धावायचा आहे. बस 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 तवरच बस, नाही तवरच बस, गिरकर टाकली होईल. चपट मार, चपट मार. चला चला
दोनदा गेलो. हा, दोनदा गेलो मी.
ओर ओर पाय ओर ओर पहिला ओर. हा, मार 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 पाय मार.
मित्रांनो जाळी लावून झाल्यात आणि आता बोट पाण्याने धुवायला घेतले. सर्व जे आपण जाली ठेवायच्या खादी आहेत, खण आहेत ना, त्याच्यामध्ये रोज आम्ही पाणी लावतो. बोट क्लीन करायची म्हणजे आज जे वेस्टेज मासली पडेल ती उद्या आपण साफ करू. अशी रोजची आमची डेली रुटीन असते. बोट साफ धुवायची. मित्रांनो जाली लावून झाल्यात आपल्या, आज तेरा डोली लावल्यात, तेरा डोली. आता आपण जेवायला सुरुवात करू. अजित दादा काय आणलं? अजित दादानी पाकट पाकट शिमोनी कोळंबीचा कोळंबी फ्राय आणले, की कबाब सारखा कबाब.
बाकट
आमच्या इथे सकला माशाचं जेवण, गॉडविनचं पण सेमच आहे, मांदेली फ्राय. चला या मित्रांनो जेवायला, फटाफट जेवू आणि जाली खेचून आपण ट्राय करू, बघू काय मासली आहे ते, म्हणजे मांदेली कशी आहेत ते. जास्त असतील मांदेली तर लगेच आपल्याला जाली सोडायला लागतील.
गाड्या डबा लागत
हम्म सकला मासा एक नंबर लागते खायला. मांदेलीची मासेमारी करायला आल्यात आणि मांदेली फ्राय पण आणले. हम्म प्रिन्स जेवण आहे
पाकड कापिलस का?
जा बनवा. मित्रांनो नाश्ता करून झाला आणि लगेच आम्ही आमच्या डोली पुन्हा बोटीमध्ये खेचायला सुरुवात केली. पहिल्या डोलीचा पदर आलेला आहे आणि प्रिन्स हेटी खेचतो साकळ आणि गॉडविनने वरची बाजू खेचली. आणि मांदेली बघा किती लागल्या डोलीला. अजितदादाने चाप लावलाय, चाप. आणि गॉडविन दादा आता विजेवरती आपली डोल खेचते मदन. डोलीच्या सुरुवातीलाच मांदेली खूप सारी लागल्यात, म्हणून एक असा अंदाज आहे की मांदेली येतील. बघा किती मांदेली लागल्यात.
चाप मार, चाप मार.
मित्रांनो बघा डोलीचा खोला जवळ आलाय आणि खोल्यामध्ये मांदेली दिसतात, नुसती मांदेली हो.
मित्रांनो बघा जालीमध्ये खूप सारी मांदेली आल्यात. बघा नुसती मांदेली आल्यात. बस अजिता शिरागी शिरागी तर बस, काय ना काय ना चालेल. मंगारी अजिता, मंगारी मंगारी. बघा मित्रांनो पहिल्या जालीची मासली बोटीमध्ये उचलायला घेतली आहे. हो हो हलकी हलकी हलकी. चला घ्या मंगारी. अलाम रे बाय, अलाम रे बाय. अरे बघा मित्रांनो आपल्या एका डोलीची मांदेली, एक डोल ना खूप लांब असते, ती बोटीमध्ये येईल आणि खोलाजवळ येईल ना तेव्हाच आपल्याला मासली येते. पाण्याच्या प्रवाहामुळे सर्व मासली एका ठिकाणी जाते डोलीच्या शेवटच्या भागामध्ये.
राम रे भाई,
अरे आला हा आलता बस.
दोन नाही रे.
अरे बस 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 पळत पालता. बघा मित्रांनो तीन आपल्या डोली घेतल्यात आणि तीन डोलींची मासली फक्त मांदेली आहेत. मांदेली कुठे कुठे कोलंबी आले. मस्त मावरा. सहावी डोल आपली बोटीमध्ये खेचायला घेतली, म्हणजे अर्ध्या झाल्या आपल्या बोटीमध्ये आता खेचून होतील. आणि खोल्यामध्ये तुम्ही बघू शकताय खूप सारे मांदेली जमा झालेली आहेत. आज फक्त मांदेली आहेत. अजिता चाप बघ, अजून मावर पालती तान. हो बघा मित्रांनो मासली उचलायला घेतली. हो हो हा बरोबर. चला मग घरी घ्या. मित्रांनो आता डोलावरती मासली उचलायला घेतली. अजिता दर टाटदर बुरचं टाटदराचं जराक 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 तुको जराक तुको प्रिन्स बाजलो.
एक दोन एक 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 दोन ना. बस बस बस.
हम्म चला आली, चला चला घ्या घ्या, लागल्या तिथं तशाच धरो, टाटूत धरो.
या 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 घ्या येऊ घ्या.
आंबरे बाय अरे लोल तिला अलाम रे बाय अरे बघा परत अलाम रे बाय लोल आली बघा.
आता माणूस वलका पुणे तुम्ही पुण्य द्या घ्या आता बघा.
अलाम रे बाय अरे बघा
एक दोन आता घ्या.
अरे
वजन वाढलं का ना आता माझं?
बस बस चला घ्या, इसका मारा इसका मारा चला.
मी काय सांगते सगळे बुरा लाच गेला नाही पालता मोठ बापरेश्वर पर्यंत ते मच्छी भेटा पर्यंत बुराच गेला.
अलाम रे बाय
सांगते तू का ऐसे साबा ऐसे बुरा लाच गेला.
मंगारी ओढा मंगारी ओढा दुरू मंगारी ओढा.
हा बस
अलाम रे बाय अरे मंगारी ओढा मंगारी दिया मंगारी दिया तो पाहिजे बस. अलाम रे बाय अरे
घेऊन द्या ते
मम्मा वरती वरती केबिन. अलाम रे बाय अरे
ऐसे तुका
मंगारी दिया
बुरात चालव अजित बुरात चालव नाही सांगते तुका बघ.
बघा. अलाम रे बाय अरे कडक मावर पडले.
हे बघ कशी सोड बघा.
जाडू मित्रांनो आता शेवटून दुसऱ्या जालीचा खोला आलेला आहे. शेवटून दुसऱ्या डोलीचा खोला आलेला आहे बघा. आणि याच्यामध्ये पण खूप मांदेली दिसत आहेत. बऱ्यापैकी आपली मासली भरलेली आहे, बोट भरलेली आहे. आता अजून एक डोल आहे, ती डोल सोडून झाली की आपली बोट घरी जाईल. हो हळू हळू एकदम उशीर एकदम येईल. अजित बात खाली जाऊ रे, चल दोरा मारो न सटकव अगदी पक्का सटकव, हातावर सटकव बस बस सटक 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 हो बस. चला हा ताईला ठेवा बस सध्या. हे धर प्लीज. हो हो बघा मित्रांनो मोठ आलेले आतमध्ये. देवराज राख ओरा ओरा नाली हो घ्या अजिता, नाली हो घे. लांब रे बाय अरे बस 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 बघा लांब रे बाय अरे
ते अटकेल तर ते आपण अटकेल घ्या काय ताईला घ्या.
लांब रे बाय लांब रे बाय.
बस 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 बस.
नाही नाही काय नाही.
पाणी लावून.
मित्र आता डोलीचा खोला आलेला आहे बघा आणि सर्व मासली खोल्यामध्ये जमा झाले. अरे गॅडू काय करते?
हो लांबर्या डोलाचे लांबर्या
एक नंबर. बस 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 बस.
या हो बोट पालता
देव देव देव
त्याला काही काही जाऊ नको पहिला त्यांनी बोट पालता ना माझा
चालू केलाय.
हम्म.
हो ना भाई, प्लीज जाऊ नये.
मी बी जाऊनच मध्ये.
मित्रांनो आता सर्व डोली सोडून झाल्यात आणि आमची बोट चालली आहे घरी. आज बघितलं असेल तुम्ही किती मांदेली आहेत, म्हणजे फक्त मांदेलीच पडल्यात. आज किनाऱ्याच्या जवळ आम्ही मासेमारी केली. आता वातावरण जरा साफ झालं, त्याच्यामुळे तुम्हाला किनारा सुद्धा दिसेल बघा. इथेच आपली बोट होती. आता जस्ट मासेमारीच्या ठिकाणावर आम्ही बोट सोडले आणि समोर तुम्हाला गाव दिसते बघा. आणि आता मासली भरायला सुरुवात केली आहे लगेच, कारण थोडंसंच अंतर आहे आणि थोडंसंच अंतरमध्ये सर्व आपल्याला मासली भरायची आहे. आज आपल्याला एका वाट्याला तीन तीन आके येतील मांदेलीचे.
या रे परकोला जरा परकोला जरा.
हो परकोल बिजो परकोल. खूप घाई घाई मासली भरायला लागेल, नाहीतर मासली आपली भरता भरता बोट जाईल बंदरामध्ये. बघा मित्रांनो जितारे भेटले, जितारे.
अरे माटला मारो नाही का या
हा
काय झालं आपलं पाहिजे मावरो.
असे म्हणते पण
पट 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 पट.
उपत उपत पाणी किती घे तरी.
मित्रांनो, आता मासली सर्व भरून झालेली आहे आणि आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचले. आज एका वाट्याला तीन तीन आके आलेले आहेत, सर्व मांदेली आहेत आणि बघा सर्व आके भरून झालेले आहेत आपले आणि समोर किनारा दिसते. आता लगेच आपली बोट किनाऱ्यावर पोहोचेल. सिमोन भाई, आज कसा वाटला मासेमारीचा दिवस?
एक नंबर.
मित्रांनो, आज जबरदस्त, फक्त मांदेली होती, मजा आली खूप. आणि मांदेली ही निवडण्यासाठी खूप सोपी पडतात, म्हणून बंदरामध्ये थोडं आराम भेटेल. Prince, how was the day? एक नंबर, बेस्ट. Godwin,
Gopal
Gopal. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा मांदेली मासेमारीचा दिवस कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. लांब रे बाय. अरे.
टाका टाका बेगीन टाका बेगीन टाका. अजितदा परकोली ना परत तुम्हाला.